एक मराठा लाख मराठा. जय शिवराय, जय जिजाऊ. आज आमचा राजू दादा इथं मराठा आरक्षण यासाठी उपोषणाला बसले. आज सहा दिवस झाले, पोटात अन्नाचा कण नाही. कशासाठी आहे? अख्ख्या पूर्ण समाजासाठी आहे. का तर पूर्ण समाजाला आरक्षण भेटावं म्हणून. ज्यावेळेस मुलं शिकतात, आज मराठीची मुलं हुशार आहेत, नाही असं नाही, खूप हुशार आहेत, इतके मुलं शिकतात, पण त्यांना पुढे जाऊन कुठंच कुठंच नोकरी भेटत नाही, कुठंच काही नाही. का? केवळ आरक्षण. कुठं उकोड खाते? आरक्षण. म्हणून या आरक्षणासाठीच आज आम्ही इथं पुढे मनोज दादा जरांगे पाटील आज त्या गावामध्ये आज किती सहा महिने झाले जवळजवळ आरक्षणासाठी झटतायत. कोणासाठी? या समाज बांधवांसाठी, सर्व समाज बांधवांसाठी, फक्त मराठाच नाही, सर्व समाज बांधवांसाठी. केवळ सरकारने आम्हाला आरक्षण द्यावं. हा सरकार काय करतोय? जर तुम्ही एका रात्रीत मुख्यमंत्री बदलताय, एका रात्रीत उपमुख्यमंत्री बदलताय, मग एका रात्रीत कायदा का नाही बदलत? आज सहा महिने झालेत, आज जरांगे पाटील उपोषणाला बसले. आज इथं माझा भाऊ तळमळतोय. कोणासाठी तळमळतोय? आज या समाज मराठी बांधवांसाठीच तळमळतोय. आज माझं असं म्हणणं आहे, आज एकोणीस तारखेला शिवजयंती, आपण मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करतो, पण त्यावेळेस आपण मुख्यमंत्र्यांनाच का तिथे बोलवतो? यावेळेस मुख्यमंत्र्यांना इथं परवानगी नाही. मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांना परवानगी नाही. एक लाख मराठा, लाख मराठा, मराठा. जय शिवराय, जय जिजाऊ. माझं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला सर्वांना या दादाला माझ्या याच्या उपोषणाला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे. आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. सरकारची आम्ही बोलेचाली करून घेणार नाही आणि मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आम्ही शिवनेरीच्या किल्ल्यावर पाय सुद्धा चढू देणार नाही.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.